नाशिक शहरातील सातपूर परिसरामध्ये भर दिवसा एका तरुणाचं अपहरण करण्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. मात्र अपहरणकर्त्यांच्या तावडीतून प्रसंगावधान राखत सुटलेल्या तरुणानं थेट पोलीस ठाणे गाठल्यानं मोठा अनर्थ टळला. ही घटना बुधवारी सतरा सप्टेंबरला दुपारी दोनच्या दरम्यान घडली. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये मोबाईलच्या फुटेजच्या आधारे तपास सुरू आहे. पीडित तरुण तेजस ज्ञानदेव घाटगे, वय वर्ष चोवीस, हा राहणार त्र्यंबकराजनगर, ध्रुवनगर, नाशिक या ठिकाणचा असून व्यवसायानं ड्रायव्हर आहे. काही दिवसांपूर्वीच त्याचं लग्न मधुमती नावाच्या तरुणीसोबत झालं. मात्र मधुमतीचे विवाहापूर्वी गिरीश शिंगोटे या तरुणाशी प्रेमसंबंध होते. लग्नानंतर शिंगोटेने तेजसला सतत धमक्या दिल्याचं फिर्यादीत म्हटलंय. सतरा सप्टेंबरला तेजस आपल्या मित्राला भेटण्यासाठी त्र्यंबक रोडवरील हिंद सोसायटीसमोरच्या चहा टपरीवर गेला असता गिरीश शिंगोटेचा मित्र शैलेश उर्फ बंटी, अक्षय पवार आणि त्याचे चार पाच साथीदार पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट डिझायर एम एस शून्य सहा ए एस पंचावन्न सतरा या कारमधून आले. त्यांनी तेजसला जबरदस्तीनं गाडीत बसवून मारहाण केली आणि अपहरण केलं. गाडी सातपूर कॉलनीकडे नेत असतानाच तेजसवर मारहाण करण्यात आली आणि त्याचा मोबाईल हिसकावून घेतला. मात्र शिव हॉस्पिटलजवळ आल्यानंतर तेजसनं प्रसंगावधान राखत गाडीतून उडी घेतली. त्यानं तातडीनं रिक्षातून पपया नर्सरी येथील ट्रॅफिक पोलीस चौकी गाठली. दरम्यान आरोपी फरार झाले. सातपूर पोलिसांनी गिरीश शिंगोटे, शैलेश कुवर उर्फ बंटी, अक्षय पवार आणि इतर अज्ञात आरोपींविरुद्ध अपहरण आणि मारहाण आणि धमकी या गुन्ह्याखाली कलमानुसार गुन्हा नोंदवला असून परिसरातील नागरिकांनी घटनेचे मोबाईल शूटिंग केले असून ते फुटेज पोलिसांच्या हाती लागलं आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.